दक्षिण पश्चिम मान्सून आज आपल्या भारतामध्ये धडकण्याची शक्यता आहे, अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. आपण पाहू शकता केरळ आणि आसपासच्या भागामध्ये जबरदस्त अनुकूल वातावरण आहे आणि आज आपल्याला केरळच्या भागात मान्सून येताना दिसणार आहे. नॉर्मली केरळच्या भागात 1 जूनला मान्सून दस्तक देते. यावर्षी केरळच्या भागामध्ये 30 तारखेलाच मान्सून येण्याची शक्यता आहे. आज राज्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. खास करून मराठवाड्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. उंचीवरचे ढग सध्या सक्रिय आहेत. बाकी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन उत्तर प्रदेशवर बनलेलं आहे. इथून उत्तर मध्य प्रदेश तसंच उत्तर छत्तीसगड आणि वेस्ट बेंगॉलपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सध्याच्या काळामध्ये सक्रिय दिसत नाही आहेत. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन असमच्या भागावर बनलेला आहे. आज दक्षिण पश्चिम मान्सून केरळच्या भागामध्ये धडकणार आहे आणि लवकरच आपल्याला 5 किंवा 6 जूनपर्यंत राज्यामध्ये दक्षिण पश्चिम मान्सूनला सुरुवात होताना दिसणार आहे. आपण पाहू शकता आणि 15 तारखेपर्यंत किंवा 16 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये दक्षिण पश्चिम मान्सून पोहोचणार आहे. आपण इथे पाहू शकता की 15 तारखेपर्यंत नॉर्मल डेट्स जी आहेत ते 15 तारीख असते की संपूर्ण महाराष्ट्राला हा कव्हर करून घेते आणि 5 तारखेला महाराष्ट्रामध्ये मान्सूनची सुरुवात होते. यावर्षीसुद्धा 5 किंवा 6 तारखेपर्यंत किंवा त्याच्या आधीच आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये मान्सून सुरुवात होताना दिसणार आहे. जर पुढील 24 तासाचा पावसासंदर्भातला आपण अपडेट तुम्हाला सांगितला तर कोकण किनारपट्टीमध्ये मुंबई, पालघर, तसंच इकडे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा आयसोलेटेड प्लेसेसवर तुरळक पावसाची शक्यता आहे. बाकी पाऊस होण्याची जास्त शक्यता राज्यामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. बाकी विदर्भामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीतील दक्षिण भागामध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होण्याची शक्यता न्यूमेरिक डेटा मॉडेलमध्ये दिसत आहे. पण नक्कीच आहे की येणाऱ्या दिवसामध्ये राज्यात पाऊस वाढणार आहे. जसं की आपण साप्ताहिक हवामान अंदाजमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, येणाऱ्या 2 आणि 3 तारखेपासून राज्यातील काही भागांमध्ये पाऊस आपल्याला वाढताना दिसणार आहे. जर तुम्हाला तापमान संदर्भातला मी अपडेट सांगितला तर इकडे विदर्भामध्ये आजसुद्धा आपल्याला 45 डिग्रीपर्यंत तापमान पाहायला भेटणार आहे. यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, तसंच इकडे यवतमाळ, अमरावती, जर इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा भाग बघितला तर या भागामध्येही 45 पासून तापमान आपल्याला पाहायला भेटू शकते. 45पर्यंत, 42 पासून 45चा मधात तापमान असू शकते या भागामध्ये. इकडे 40 डिग्री नांदेड, परभणी, हिंगोली, लातूरच्या भागामध्ये काही ठिकाणी धाराशिवच्या भागापर्यंत 40 डिग्रीपर्यंत तापमान जाऊ शकते. 40 पासून 45चा मधात असणारा छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि इकडे जळगावच्या भागातील तुरळक ठिकाणी 40 पासून 45 डिग्रीचा मधात तापमान आपल्याला पुढील 24 तासामध्ये पाहायला भेटू शकते. बाकी इकडे कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्याचा भाग, तसंच इकडे मध्य महाराष्ट्राच्या भागामध्येही तापमान पुढील 24 तासामध्ये अधिकच आपल्याला पाहायला भेटणार आहे. याही भागात उष्णतेची लाट पुढील 24 तासामध्ये सक्रिय आपल्याला पाहायला भेटणार आहे. राज्यामध्ये लवकरच आपल्याला तापमान कमी होताना दिसणार आहे. तर पुढील 24 तासानंतर जर आपण 48 तासाबद्दलची स्थिती बघितली तर 48 तासामध्ये सुद्धा राज्यात बहुतांश भागामध्ये 45पेक्षा जास्त तापमान पाहायला भेटू शकते. यामध्ये मध्य महाराष्ट्राचा एक काही भाग असू शकते, खास करून पूर्वी भाग असू शकते आणि इकडे मराठवाड्यातील काही भागांमध्ये 40 डिग्रीपर्यंत किंवा 40पेक्षा जास्त डिग्री तापमान पाहायला भेटू शकते आणि इकडे पूर्वी विदर्भामध्ये खास करून 45पेक्षा जास्त तापमान पाहायला भेटू शकते. जर तुम्हाला 45पेक्षा जास्त तापमान वाटत असेल पण फील्स तुम्हाला 50 डिग्रीचा दरम्यान येण्याची शक्यता आहे. जर पुढील 24 तासाचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर पुढील 24 तासामध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये इकडे ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इकडे कोल्हापूरचा आसपासचा काही भाग, साताऱ्याचा आसपासचा महड आणि इकडे पुण्याचा घाटमाथ्याचा भाग कराड याचा आसपास काही ठिकाणी एक दोन ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे पण आयसोलेटेड प्लेसेसवर शक्यता दिसत आहे. तसंच इकडे चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये आज तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे चंद्रपूरमध्ये वरोरा, गुहाल आणि बुरापूर याचा आसपास वणी या भागात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. पण हा पाऊसही आयसोलेटेड पॅचेसमध्ये एक दोन ठिकाणी ढगं तयार होऊन पाऊस होण्याची शक्यता आहे. अशी शक्यता नागपूरातील काही भागांमध्ये आणि भंडारा गोंदियातील एखादी ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण या भागामध्ये दिसणार आहे. बाकी जर आपण तापमान संदर्भातला तुम्हाला अपडेट दिला तर तापमान पुढील 24 तासामध्ये सर्वाधिक आपल्याला पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये पाहायला भेटणार आहे. यामध्ये गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा आणि इकडे यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये 45पेक्षा जास्त काही काही भागांमध्ये तापमान पाहायला भेटणार आहे. 45 डिग्री किंवा 45 डिग्रीचा वरती तापमान या भागामध्ये पाहायला भेटू शकते. तसंच पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा राज्यात आपल्याला तापमान पाहायला भेटू शकते. इकडे अमरावती, तसंच अकोला, बुलढाणा आणि वाशिम या भागात सुद्धा काही भागांमध्ये 40पासून 45 डिग्रीचा मधात काही काही भागांमध्ये तापमान पाहायला भेटू शकते आणि मॅक्सिमम जागेवर 45पर्यंत तापमान या भागातही पाहायला भेटू शकते. तसंच आपण जर इकडे मराठवाड्याचा भाग बघितला तर नांदेड, हिंगोली, जालना आणि बीड, धाराशिव, सोलापूरपर्यंत काही ठिकाणी तापमान आपल्याला 40 डिग्रीपर्यंत पाहायला भेटू शकते. काही काही भागांमध्ये 40पेक्षा जास्तसुद्धा पाहायला भेटू शकते तापमान. बाकी इकडे जर आपण मध्य महाराष्ट्राचा भाग बघितला तर नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा आणि इकडे जर कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये 40 डिग्रीपर्यंत तापमान काही भागांमध्ये जाऊ शकते अशी शक्यता आहे. तर सर्वच भागामध्ये जबरदस्त आज उन्हाचा प्रभाव असणार आहे दिवसभरात आणि काही ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर हलक्या पावसाची शक्यता दिसणार आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. लवकरच केरळच्या भागामध्ये मान्सून येणार आहे आणि केरळच्या भागामध्ये मान्सून आज सुरुवात करू शकते. हे सर्व शेतकरी मित्रांसाठी आणि सर्व नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी आपल्याला इथून दिसत आहे. तर सध्याच्या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.